सो मित्रांनो, कशा तुम्ही? म्हणजे मी आहे तुमचा लाडका महेश, मी आगरी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत करताय. तर आपल्याला ब्लॉग बनवायचे आहे ते फटाकड्याचे. आता आम्ही ब्लॉग आता स्टार्ट करतोय. आता चाललो आम्ही फटाकडे आणायला, तर तिथं दाखवतो तुम्हाला काय व्हरायटी आहेत आणि कसं काय. चला चल मित्रांनो, आपण आता जाणार आहे तिकडेच खारघरला जायचं आहे. तर आपण बघूया जरा जाऊन खारघरला, कारण दुपारचं ऊन आहे, तरी आपण फोर व्हीलरमध्ये जाऊ, आपण फोर व्हीलरमधूनच जाऊ आपण. तर येऊया फिरून, बघूया काय तिकडे भाव आहे फटाकड्यांचा. तर भेटूया आपण, चला.
मान तुला नको
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा एकवीरा. माझी आईची पालखीला.
ती गाडी धुवायची मशीन.
रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाउन मला घेऊन चल, लाडाला घेऊन दे मस्त तुझ्या.
सी एन जी भरायला आलो आहे आपल्या गाडीची. इथंच बघा सी एन जीचं आहे, उरण फाट्यावरतीच आहे. तर आपल्याला सी एन जी भरायची आहे, तर आपण सी एन जी भरूया आपण. बघा इथे सी एन जीचं पेट्रोल पंप. तर बघूया आपल्या पेट्रोल पंपवरती आलो आहे आणि सी एन जी भरून घेऊया आपण. चला, आपला सी एन जी भरून झालेला आहे. तर बघू शकता आपण निघूया आता. तर आपला सी एन जी भरून झालेला आहे. चला बसूया गाडीत. तर पाचशे रुपयाचा सी एन जी भरला आहे आपण, पाचशे रुपयाचा. तर चला आपल्याला जायचं आहे पुढे.
बेलपाड्यामधनं घेतोस ना? सेक्टर पंधराला जायचंय.
जो तेरी खातिर तड़पे पहले से ही, क्या उसे तड़पाना ओ जालिमा,
काय कोपरा? कुठलं कोपरा?
ओ जालिमा.
इथून घे ना बेलपाडमधून.
जो तेरे इश्क
घे ना तिथून आतमधून.
मित्रांनी भेटे एल एम जी.
इश्क जाहिर करूं तू भी कभी बोल दे अपना बना ले पिया रुतों को रंग लगे तेरे तेरे गिरतों को भी कुछ लगे अपना दिल के नगर में शहर तू बसा ले पिया।
हवा ने छेड़ दिया पायल उसने छलकाई है, रुख घटा है, हो रहा है जिसका इंतजार, ये दुल्हन फुलवंती है। नवसाची फुलण्याची सणाची माझी अनोखी तऱ्हा बसते मी कस्तुरी फुलवंती.
इथून लेफ्ट आहे. हा? इथून पुढून मला असं झालं, हे काय आलंय हे? हे कुठला रोड आला? घेऊन आलं कॉलेज.
दिवाळीच्या रांगोळ्या पण दिसत नाही. <laughs> बघू शकता इथे दिवाळीच्या सगळे स्टॉल लागलेले आहेत तिकडे.
बाई.
तर मार्केटमधनं आम्ही आलोय, दाखवतो मार्केट दिवाळीची पण बघू शकता मार्केट. पण दिवाळी जवळ आलेली आहे, दोन दिवसात दिवाळी आहे. आणि पण आता आले, बघूया आता कुठे आहे ॲड्रेस.
With offline downloads or play your song of the moment again and again with unlimited repeats.
आता हायवे नाही का कल्याण फाटे मार्गायला.
Get all the music without hearing audio ads on Spotify Premium. Tap the banner.
जरूर रखिए।
Repeat पे.
जी, स्पॉटिफाई प्रीमियम पे अपने फेवरेट सॉन्ग्स रिपीट करिए और नींद पूरी करिए। हेलो, कहाँ गए? सो गए क्या? Enjoy playing songs on repeat with Spotify Premium.
Tri city आली
अरे इथे दिले असेल ना, बघ ना कुठे आहे ते ना, खाली दिले ना.
काय टर्न लेफ्ट का नाही, टर्न लेफ्ट नाही, ब्रिज खालूनच घे.
हा मग घे नाही ब्रिज खालून घे, नाही तर
उगाच परत नको, खालची बिल्डिंग असलं तर परत वांदे होते. तसं लांब दाखवतोय तो, तीन पॉईंट वन किलोमीटर दाखवतोय.
कुठं असेल तर बघ, ब्रिज खालून तर ब्रिज खालून जाऊ ना खाली, एवढं काय.
हे पूर्ण फिरू येते लय गाव आहे.
हे येताना ये वरतून.
आपण चाललोय कळंबोळीच्या इथे मार्केटला फटाकड्यांच्या.
चला.
हा उत्सव फटाकड्यावाला आणि हा विक्रेते म्हणजे होलसेल विक्रीवाला आहे आणि तळोजा रोड आहे ना जो तिथेच आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि काय भाव आहे तो आपण बघूया तिथे आणि त्या फ फटाक्यांचे भाव जे आहेत ते आपण दाखवूया आपण तिकडे गेल्यावरती. तर चला भेटूया आपण. तर मित्रांनो, दादाला विचारलं होतं तर आपल्या फटाक्याचं तुमचं स्टॉलचं टाकायचं होतं, बोलले दादा बोलले टाका तुम्ही. तर आपण बघूया तिथे काय ते काय काय. <laughs> तर मित्रांनो एवढ बघू शकता एवढी गर्दी आहे ना फटाकड्यांची, एवढी गर्दी आहे, काय सुचणार नाही आता काय घ्यायचं नाही काय नाही ते. तर बघूया आपण ट्राय करूया जेवढं तेवढं दाखवायला व्हिडिओ प्रयत्न करूया आपण. बघा छोटे छोटे पण आले बारके पण. बघू शकता शाही शॉट आपण घेतलेले आहे. तर अजून व्हरायटी आहेत भरपूर, तर आपण बघूया काय काय कसं आहे ते. तर हां
हा दोनशे सत्तरला आहे दादा, दहा शॉर्टचा गोल्डन डिस्प्ले मध्ये भेटून जाईल.
मित्रांनो बघू शकता इकडे दोनशे सत्तर. मित्रांनो बघूया आपण घेतलंय आता आहे घेतले तीन प्रकार घेतलेले आहेत आपण. आणि बघू शकता गर्दी एवढी तुटून पडलेली आहे, काय कुणाला काय काय करायचं तेच समजत नाही. तर <laughs> मित्रांनो आपण पुढे अजून बघूया काय करायचं ते. मित्रांनो स्टॉलला एवढी गर्दी लागली आहे ना, बघू शकता काय घ्यायचं काय नाही. आणि तो तिकडे आहे हा इकडे आहे. तर बघू शकता आपण काय काय जणांना विचारूया तिथे, जाणून घ्या आपण. बाबा काय ते सांग बाबा तिथे. शॉर्ट आहे शॉर्ट आहे ना, कितीचा रा बघा रेट बी काय? आठशे रुपये. तर मित्रांनो बघू शकता आठशे रुपयाला शॉर्ट आहे तो. चला अजून पुढे काय काय आहेत आपण दाखवूया. गर्दीमध्ये काय दाखवता येत नाही तर पण जेवढा भेटेल तेवढा आपण दाखवूया काय दाखवायचे ते. तर आम्ही हा एक घेतलेला आहे, तर आपण बघूया तिथे काय काय आहे. मित्रांनो बघू शकताय ना काय ब्लॉक कसे काढायचे तेच कळत नाही आणि काय करायचं एवढा गोंधळ आहे ना, मरणाचा गोंधळ आहे. तर इथे बघा हाय व्हरायटी काय काय घ्यायचं काय घेतलंय हे काय रे मित्रा. हा मित्रांनो बघा इकडे एवढी गर्दी आहे ना, तुटून पडलेले आहेत. तर काय त्याच्याकडे एवढी गर्दी आहे ना, बघू शकता. चष्मा तर घातले त्यांनी, असं वाटतं काय हिरोच आहे तिथे, एवढी सेलिब्रिटी आली वाटतं. <laughs> बघू शकता इथे बघा इकडे. मित्रांनो आपण थोडं थोडं घेऊ घेतलंय, तर बघू शकता घेतले आपण. आता जेवढा माल घेतला ते नंतर दाखवतो तुम्हाला.
कितीला एक कितीला आहे? कुठं आहे? एक कितीला आहे?
एक सत्तर वाला आहे, एकशे ऐंशी वाला आहे. तार तारवाला आहे का? तारवाला रस्सी बम तवा.
मित्रांनो बघू शकता इथे ह्या लोंगी मिरचीच्या आहेत मोठमोठ्या फटाकड्या लक्ष्मी. आणि हे बघा आपण हे बघा हे सुतुळी बॉम्ब आहेत.
हा कितीला आहे?
मित्रांनो आपण बघू शकता अडीचशे रुपयाचा आहे, कसला आहे तो लक्ष्मी बार सारखाच आहे. आणि आपण घेतलेले हे पण, त्याला जागा कुठे आहे, जागा आहे काय? तर बघू शकता इथे भुलचक्र भिंगरी कितीला?
एकशे ऐंशी.
तर मित्रांनो बघू शकता हा एकशे ऐंशीला आहे. आणि यांनी सांगितले एकशे ऐंशी रुपयाला. आणि गर्दी आहे आणि मी तर हातातच पकडून धरले, आम्हाला आता ट्रॉली आहे नाही. तर बघूया चला काय काय आहे ते बघू.
इकडे झालं, इथे इथं चल, इथं चल, इथं चल.
चला या पुढे परत पुढे बघू शकता आपण दीडशे रुपयाला आहेत. मी मजा केली होती आणि त्या दीडशे दीडशे रुपयाला आहेत. काय शॉर्ट आहे वरचे?
हा, हे मिनी शॉट आहे.
हा
हे फक्त एकदा स्पार्कल होणार वरती जाऊन अं, तीस अं, चाळीस फीट पर्यंत वर- अं, वरती स्पार्कल.
मग मी काय बोलतो, मग मला मी शॉर्ट लावला की मी लटकू शकतो का जाऊन वरती?
हा हा.
बरं ठीक आहे, चल बाईने बोललाय वरती लटकायचं आहे, ठीक आहे. मित्रांनो बघू शकता यांनी दिले आपल्याला. हा बोलला की एकदम झाकमुक म्हणजे एकदम तारेच तारे असे बाहेर पडतील. तर चला नाही झालं तर वरून आम्ही येऊ परत त्याला घ्यायला, तिथे ते गोळा करू आम्ही आणि याच्याकडे देऊ आम्ही. तर मित्रांनो बघू शकता आपटी बॉम्ब दोनशेला आहे. घेऊया काय काय घ्यायचं ना, घेऊया.
कोणाला घ्यायचं ते?
त्या बारक्याला
एक बारक्याला घ्यायचा आणि मला एक दुसरं थोडंफार द्यायचे त्यातले. किती त्याच्यामध्ये बोललाय?
दहा पीस आहेत, येतात मोठे मोठे. चल झालं, चल.
तर
ज्यामध्ये कसं आहे ना, इथून आपण सुरसुरी लावली ना, तर हे तीन जागातून पावसासारखे फिरणार असे, एक दोन तीन.
तर बघू शकता हा मोरचा प्रकार आहे. आणि हा बोलला की सुरसुरीने लावला की तिथे कलर येणार, जसं जसं तुम्ही लावणार तसे तीन कलर येणार आणि ते त्यांनी खाच्या दिलेलेच आहे. तर काय प्राईस आहे बाबा त्याची?
हे साडेतीनशेला आहे.
हा आहे साडेतीनशे. मोर घ्यायला गेलं तर दहा हजारपर्यंत भेटेल. मित्रांनो बघू शकता सगळीकडंच काउंटर आहेत, म्हणजे असं म्हणजे कोणाला गर्दी नाही. इकडे पण काउंटर लागला आहे, तिकडे पण काउंटर आहे, इकडे पण काउंटर आहे, सगळीकडे काउंटर लावलेले आहेत. म्हणजे कुणाला गर्दी नको व्हायला म्हणून त्यांनी चांगली सोय केलेली आहे. तर बाबा आपली खरेदी झालेली आहे. तर चला पुढे बघूया आपण बिल किती होतंय त्याचे आपण जे ते करूया. आणि जे जे काय प्रकार आहे बघा इथे घेतलेले आम्ही. आपल्या फटाकड्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपल्याला बिल बनवायचं आहे, तर आपण बिल बनवायला थांबलो वेटिंगला. तर हे बघ इथे पण वेटिंगलाच आहेत सगळे आणि सगळे काउंटर ठेवलेलेच आहेत, ते पण आपलं आहे. तर आपण मित्रांनो, बघू शकता समोर मेट्रो आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही बेलापूरवरून आला ना तर तलोजाला उतरला ना स्टेशनला मेट्रोनी तरी काय दोन मिनटाच्या अंतरावरतीच आहे. समोरच उडी मारली तरी चालते, काय हरकत नाही. तर येऊन इथं फटाक्याचा स्टॉल लागलेलाच आहे. आपले बिल बनवायचं, तर किती बिल होतोय ते बघू आपण, बघू शकताय.
किती आहे की
तर मित्रांनो, बिल बनवायला चाललेलं आहे, तर आपण बिल नंतर दाखवू आपण काय किती आहे ते, ठीक आहे. तर आपल्या मित्र बिलची काउंटिंग चालू आहे. बघा एवढे अमाऊंट झालेले आहेत, टोटल मारेल तो. मित्रांनो, बघू शकता आपला बिल झाला आहे सदतीस तीन हजार सातशे नव्वद. तर बघूया तिथं काय कन्सेशन होतं आहे काय, तर आईनला विचारूया आपण. तर मित्रांनो, आपण बघूया जरा कन्सेशन काय करायचं ते, त्याच्यामध्ये बघूया आपण. आपण आले आपल्या गाडीचे इथे, तर फटाकड्यांची शॉपिंग झालेली आहे. तर चला आता ब्लॉग एंड करायचे ते घरी गेल्यावरती एंड करू आपण.
माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो. माझे डाल दुसरे.
हा बघ, हा पार्क हॉटेल, हा पार्क हॉटेल आहे ना, आमचा जो युनियन लीडर आहे ना त्याचा हॉटेल, त्यांनी ह्याचा मारतो कचरा.
हां हां
इथे दोन.
मित्रांनो, आता मी फटाकड्याची शॉपिंग झालेली आहे. आता आपल्याला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. अशाच तुम्हाला मी नवीन नवीन मी व्हिडिओ टाकणार. तर चला, दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.